तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आज आहे 8 ऑक्टोबर 2024. आज मित्रांनो मंगळवारचा दिवस आहे आणि Finniftyची या ठिकाणी एक्सपायरी आहे आणि सकाळचे 6:45 या ठिकाणी झालेले आहेत. आता इथून पुढे Banknifty, Nifty, Fin निफ्टीचे जे काही लेवल्स आहेत मित्रांनो, एक्सपायरी डे दिवशी म्हणा किंवा रेग्युलर जे काही आपले डेज असतात त्या दिवशी त्याची लेवल्स काय काय असतील ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपली ही जी काही नवीन सिरीज आपण ह्या ठिकाणी चालू केलेली आहे त्यालासुद्धा तुमचा उत्तम प्रतिसाद मिळेल अशी मी ह्या ठिकाणी अपेक्षा करतो. सो मित्रांनो, आज तर आपण फक्त Finniftyबद्दल चर्चा करणार आहोत, कारण आज Finniftyची या ठिकाणी एक्सपायरी आहे आणि एक्सपायरी डे दिवशी एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी होऊ शकते असं मला ह्या ठिकाणी सध्या तरी वाटत आहे. तर मित्रांनो, चला जास्त वेळ न दवडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण अमेरिकन मार्केट्सवरती ह्या ठिकाणी नजर टाकूया. मित्रांनो बघा, Dow Jones, S&P 500, Nasdaq ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ह्यांची जी काही मोमेंटम होती ती पूर्णतः निगेटिव्ह होती. डाव जोन्समध्ये मित्रांनो 0.94% मंदी, 0.96% मंदी S&P 500मध्ये आणि 1.18% मंदी नासडॅकमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये पाहायला मिळालेलं आहे. अर्थातच ह्याबरोबरच प्रोबॅबिलिटी वाढलेली आहे की आपले जे काही मार्केट्स आहेत ते आजसुद्धा या ठिकाणी काय होऊ शकतात, थोडीशी घसरण दाखवू शकतात. अर्थातच काल इतकी घसरण होईल ह्याची काही गॅरंटी नाही आहे, पण आज सुद्धा ह्या ठिकाणी काय होऊ शकते, घसरण थोडीफार तरी ह्या ठिकाणी होऊ शकते असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. सो आता मित्रांनो, जर Finniftyची आपण चर्चा केली तर Finniftyमध्ये बघू शकता एका अपट्रेंड वेजमध्ये डेली टाइम फ्रेमवरती हा चार्ट आपल्याला दिसतोय. पण जर आपण छोट्या टाइम फ्रेमवरती जरा स्विच होण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी हा जो काही झोन आहे, म्हणजे जो ब्लू झोन मी या ठिकाणी ड्रॉ केलेला आहे, म्हणजे मला वाटतं एक साधारणतः मी या ठिकाणी लेवल्स तुम्हाला नोट डाऊन करून देतो 23,574, ओके. आणि त्याचबरोबर खालील साईडला माझ्या मते 23,447 हे जे काही मित्रांनो दोन लेवल्स आहेत ते खूप इम्पॉर्टंट लेवल्स आहेत. तो ह्यासाठी काय होता, एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन होता, तो ऑलरेडी काय केलेला आहे, ह्याने ब्रेक केलेला आहे. आता माझ्या मते खालील जे काही मित्रांनो लेवल्स दिसतील ते लेवल्स दिसतील मित्रांनो साधारणतः माझ्या मते 23,130पर्यंत हा काय करू शकतो, Finniftyचा जो काही इंडेक्स आहे तो ह्या ठिकाणी ड्रॉप होऊ शकतो. सो आपण त्या ठिकाणी एक लाईन मार्क करून घेऊया, म्हणजे तुम्हाला लेवल जे आहे ते इम्पॉर्टंट लेवल जे आहे ते ह्या ठिकाणी काय होतील, ह्या ठिकाणी कळून जातील. आता थोडंसं छोट्या टाईम फ्रेमवरती मित्रांनो ह्या ठिकाणी मी काय करतो, स्विच होण्याचा प्रयत्न करतो. आता बघा, आर्ली टाईम फ्रेमवरती जर आपण ह्या ठिकाणी स्विच झालो तर एक बघू शकता एक पॅटर्न ह्या ठिकाणी आपल्याला बनताना दिसतो. आता हा पॅटर्न कसला आहे मित्रांनो, ह्याला तुम्ही कप अँड हँडल पॅटर्न म्हणू शकता, म्हणजे inverted cup and handle pattern, किंवा तुम्ही ह्याला राऊंडिंग बॉटम पॅटर्न सुद्धा मित्रांनो म्हणू शकता. इन्व्हर्टेड राऊंडिंग बॉटम पॅटर्न तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, म्हणू शकता. आणि ऑलरेडी ह्याचा काय झालेला आहे, ब्रेकडाऊन ह्या ठिकाणी झालेला आहे. अर्थातच मार्केटने काय केलं मित्रांनो, कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये शेवटच्या काही टप्प्यामध्ये थोडीशी रिकव्हरी करण्याचा प्रयत्न केला, पण ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी काही ह्यूज शॅडो बनलेली आहे, अप्पर शॅडो बनलेली आहे, त्यातून आपल्याला स्पष्ट होते की सेलर्सने काय केलं, जो बायर्सचा मार्केटमध्ये रिकव्हरी आणण्याचा प्रयत्न होता तो कंप्लीटली या ठिकाणी हाणून पडलेला आहे. आणि शेवटी 23,437 रुपयांवरती या ठिकाणी काय झाली, मार्केटची ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना Finniftyमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेली आहे. सो मित्रांनो, आता एका इम्पॉर्टंट लेवलच्या खालोखाल काय झालेलं आहे, मार्केटची या ठिकाणी क्लोजिंग झालेलं आहे, Finniftyची क्लोजिंग झालेली आहे. सो माझ्या मते मित्रांनो असं वाटतंय की 23,129 रुपयेपर्यंत किंवा 130 रुपयेपर्यंत हा काय होऊ शकतो, ह्या ठिकाणी निफ्टीमध्ये सॉरी Finniftyमध्ये आपल्याला फॉल ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. जर मित्रांनो इतका फॉल नाही पाहायला मिळाला तर माझ्या मते डेफिनेटली मित्रांनो एक साधारणतः 23,200 पर्यंत तरी फॉल आपल्याला ह्या ठिकाणी डेफिनेटली पाहायला मिळू शकतो. सो मित्रांनो, आता ह्या ठिकाणी जर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, डायरेक्टली सपोज करा 23,199 वरती ओपन झालं, सो ह्या ठिकाणी थोडासा वेट करा, मार्केटने थोडंसं कन्सॉलिडेशन दाखवलं आणि त्यानंतर ब्रेकडाऊन दिला पुन्हा एकदा, तर ह्यामध्ये तुम्ही काय करू शकता, माझ्या मते जे काही पुढचं लेवल असेल ह्यामध्ये ते असेल एक साधारणतः त्याचे लेवल्स मी तुम्हाला सांगून ठेवतो. पुढच्या लेवलसाठी म्हणजे एक साधारणतः 22,993च्या लेवलसाठी तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी ट्रेड प्लॅन करू शकता. ओके, आता मित्रांनो बघा वरील साईडला आता काय लेवल्स असतील. अर्थातच मार्केट वर जाण्याचे थोडेसे जे काही प्रोबॅबिलिटीज आहेत त्या मित्रांनो काय आहेत ह्या ठिकाणी कमी वाटत आहेत. पण सपोज करा मार्केट जर ह्या ठिकाणी काय होतं, माझ्या मते जर 23,574, ओके, 23,574वरती ह्या ठिकाणी पहिला सपोज करा एक तास जरी त्याने सस्टेन केलं सक्सेसफुली, तर ह्या ठिकाणी मार्केटमध्ये एक अपट्रेंडची रॅली ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. आता ह्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने प्लॅन करू शकतो मित्रांनो बघा, 23,574च्या वरती क्लोजिंग दिली तर मार्केटमध्ये थोडीशी अप मुवमेंट येऊ शकते. पण मला नाही वाटत की मार्केटमध्ये अप मोमेंटम येईल, कारण सध्या मार्केटमध्ये खूपच जास्त निगेटिव्ह वातावरण आहे. सो त्यावेळेला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, एक साधारणतः 23,980च्या टार्गेटसाठी तुम्ही ह्या ठिकाणी ट्रेड डेफिनेटली प्लॅन करू शकता. ओके, पण हे कधी शक्य आहे मित्रांनो, ज्यावेळेला 23,574च्या वरती क्लोजिंग होईल तेव्हाच ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आणि ट्रेड करायचं. आणि माझ्या मते सुरुवातीचा कमीत कमी एक तास म्हणजे 9 वाजल्यापासून ते 10 वाजल्यापर्यंत ह्या ठिकाणी काय व्हायला पाहिजे, 23,574च्या वरती हा स्टॉक काय करायला पाहिजे, सस्टेन करायला पाहिजे आणि ब्रेकआउट द्यायला पाहिजे. तेव्हाच तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी ट्रेड प्लॅन करू शकता 23,984च्या लेवलपर्यंतचा. पण सध्या तरी मार्केटमध्ये सेंटिमेंट जे आहे ते मित्रांनो पूर्णतः निगेटिव्ह दिसत आहे. आता मित्रांनो बघा, खाली साईडला पहिलं टार्गेट असेल मित्रांनो 23,199 आणि खाली साईडला त्याच्या आणखीन एक दुसरं टार्गेट असेल 22,950. इतकं मित्रांनो मला ह्या ठिकाणी सध्या आजच्या सेशनमध्ये टार्गेट दिसत आहेत. आणि वरील साईडला मित्रांनो जर Finnifty काय करतो 23,574वरती सस्टेन करतो, त्याच्यावरती क्लोजिंग देतो आर्ली टाइम फ्रेमवरती म्हणा किंवा ह्या ठिकाणी एक साधारणतः मला वाटतं एक सुरुवातीचा एक तास जरी सस्टेन केला त्या लेवलपर्यंत किंवा त्या लेवलच्या वर, तर ह्या ठिकाणी 23,984पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. अर्थातच हे फार मोठे टार्गेट्स आहेत मित्रांनो. एक्सपायरी दिवशी ह्या इतके सारखे जे काही मोठे टार्गेट्स आहेत ते मिळणं ह्या ठिकाणी काय एक सामान्य गोष्ट आहे. जर तुम्ही बघितलं तर हे जे वरची साईडला टार्गेट आहे ते 403 पॉईंटचं टार्गेट आहे आणि खाली साईडला जे पहिलं टार्गेट आहे मित्रांनो ते 378 पॉईंटचं टार्गेट आहे आणि दुसरं टार्गेट मित्रांनो 632 पॉईंटचं टार्गेट आहे. पण सध्या जी काही व्होलॅटिलिटी आहे मार्केटमध्ये हे टार्गेट्स एक्सपेक्ट होणं म्हणजे जे काय अचीव होणं मित्रांनो ह्या ठिकाणी मला सोपं ह्या ठिकाणी सध्या वाटत आहे. तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.